शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीच्या नव्या घोषणा, सरकारी योजना, पिकांचे भाव, पीएम किसान, नमो शेतकरी तसेच हवामानाचा लाईव्ह अपडेट आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. सात बारावर अधिक नावे संमतीपत्र बंधनकारक. धानविक्री नोंदणीसाठी शेतकऱ्यांच्या संकटात आणखी भर पडली. शेतकऱ्यांसाठी त्रासदायक निर्णय. सामायिक सात बारासाठी संमतीपत्र आवश्यक करण्यात आलं असल्यामुळे अनेक शेतकरी संकटात सापडलेले आहेत. सात बारावर अनेकांची नावे आहेत, परंतु शेती एकजण करीत असतो. यामुळे सर्वांना सोबत घेऊन खरेदी केंद्रावर जाणे शेतकऱ्यांना त्रासदायक ठरण्याची शक्यता वर्तवण्यात येते. भाजपा चाळीस टक्के उमेदवार तरुण देणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची स्पष्टोक्ती. स्थानिक स्वराज्य संस्था तरुणांच्या हाती देणार. नाशिक परिसरात आधारभूत किमतीची मका खरेदी पडणार लांबणीवर, सल्लागार समितीचा सावळा गोंधळ. खरेदीसाठी राज्य शासनाकडून तारीख पे तारीख. चोवीसशे रुपये प्रति क्विंटल या आधारभूत किमतीने शेतकऱ्यांकडून मका यंदा शासन खरेदी करणार. ग्राहकांना आता गरज नाही पोस्ट ऑफिसला जायची. पोस्टाने विकसित केली डॅक सेवा दोन पॉईंट झिरो ॲप. सर्व कामे आता मोबाईलवरून होणार. अहिल्यानगर जिल्ह्यात बिबट्यांच्या दहशतीवर ड्रोनद्वारे करडी नजर, वन विभाग सतर्क. पाळीव प्राण्यांच्या शिकारी सुरू, पिंजऱ्यांची संख्या वाढवण्याची मागणी. सोलापूर जिल्ह्यात पूरग्रस्तांना वाटण्याच्या वस्तू जागेवरच सडल्या. महापालिकेत दीड महिन्यापासून रेशन किट अडगळीत. सोलापूर शहरात सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक उपनगरातील हजारो नागरिकांची घरे पाण्याखाली गेली. घरातील भांडी, धान्य, जीवनावश्यक वस्तू वाहून गेल्यामुळे अनेक कुटुंबांचे जगणे कठीण झाले आणि अशा परिस्थितीत शासनाने पूरग्रस्त लाडक्या बहिणीसाठी दिवाळीपूर्वी विशेष रेशन किट उपलब्ध करून दिले होते आणि या किटचे वितरण करण्यामध्ये महसूल आणि महापालिका प्रशासनाने घोर निष्काळजीपणा केल्यामुळे पूरग्रस्तांना वाटण्याच्या वस्तू महापालिकेत अक्षरशः जागेवर सडल्याचे भीषण वास्तव समोर आलेलं आहे. याद्यांतील दुरुस्तीनंतरच निवडणूक घ्या, महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळाची निवडणूक विभागाकडे मागणी. पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात ढगाळ हवामानामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ. बेड भागात थंडी गायब, रब्बी हंगामातील पिकांना मोठ्या प्रमाणात फटका. भर सभेत धनंजय मुंडेंनी काढली वाल्मिक कराडची आठवण. आज एक माणूस नाही याची जाणीव होते, काय चुकले ते न्यायालय बघेल. आमदार धनंजय मुंडेंना भरसभेत त्याची जाणीव भासत आहे. तो माणूस दुसरा तिसरा कोणी नसून संतोष देशमुख हत्याकांडाचा म्होरक्या वाल्मिक कराड असल्याचा आरोप होतोय आणि या वक्तव्याने धनंजय मुंडे पुन्हा एकदा वादात सापडलेले आहेत. पाकिस्तानच्या कांदा उत्पादन वाढीचे आव्हान, केंद्र सरकारच्या अस्थिर धोरणामुळे भारतीय निर्यातीवर परिणाम. अहिल्यानगर जिल्ह्यातील पाचशे बिबट्यांचे होणार स्थलांतर, वन विभागाकडून आठशे सत्त्याण्णव संवेदनशील गावे घोषित. पालकमंत्र्यांकडून आढावा, नसबंदीचा प्रस्ताव. जिल्ह्यात अतिरिक्त ठरणाऱ्या बिबट्यांना वनतारा प्रकल्पासह इतर निवारा केंद्रामध्ये कायमस्वरूपी स्थलांतरित करण्याबाबत परवानगी शासनाकडे मागितली आहे.
नव्या स्मार्ट मीटरची गती अधिक, वीज ग्राहकांना मोजावी लागणार साठ ते सत्तर टक्के अधिक रक्कम. वास्तवात या स्मार्ट मीटरची गती ही साध्या मीटरच्या तुलनेत साठ टक्क्यांपेक्षा अधिक असल्याचे प्रात्यक्षिकाद्वारे सिद्ध करण्यात आलेले आहे. त्यामुळे ग्राहकांना सध्याच्या वीज बिलापेक्षा किमान साठ ते सत्तर टक्के अधिक रक्कम मोजावी लागेल. करडई पीक नामशेष होण्याच्या मार्गावर, पेरा कमालीचा घटलाय. सोयाबीन, हरभरा आणि कापूस पिकाकडे कल वाढला. बालवयातच अनेकांना सोडावी लागते शाळा. ऊस तोडणी मजुरांसोबतच्या चिमुरड्यांची फरफट, लहान मुलांची शिक्षणाची आबाळ. नांदेड जिल्ह्यात क्यू आर कोड अभावी बारा केंद्रांवर हमीभाव खरेदी रखडली. कधी सुरू होणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागले. तब्बल अकरा हजारांवर ऑनलाईन नोंदणी. ग्रामीण भागात मोबाईलमुळे मुलांनी फिरवली मैदानाकडे पाठ. मनावर आणि शरीरावर अप्रत्यक्षपणे परिणाम. पालकांचे दुर्लक्ष, कमी संभाषणामुळे एकटेपणा वाढला. कृषी विभागासाठी हात आखडता. नोव्हेंबरच्या मध्यापर्यंत केवळ चौतीस टक्केच निधी खर्च करण्यात आलाय. जळगाव जिल्ह्यात केळीचा पीक विमा एक लाख हेक्टर पार, होणार पडताळणी. दुप्पट वाढलेल्या लागवड क्षेत्रावर प्रश्नचिन्ह, कृषी आयुक्तालयाचे पथक दाखल. जळगावमधील केळीचे लागवड क्षेत्र साठ ते सत्तर हजार हेक्टरपर्यंत मर्यादित होते. गेल्या चार वर्षात हे क्षेत्र दुप्पट वाढल्यामुळे कृषी आयुक्तालयाने संशय व्यक्त केलेला आहे. त्यामुळे कृषी आयुक्तालयाचे पथक जळगाव जिल्ह्यात दाखल झाले. नाशिक जिल्ह्यात तीनशे नव्वद गावांना मिळणार स्मशानभूमी शेड. जिल्ह्यात उघड्यावरील अंत्यसंस्काराला मिळणार कायमचा विराम. प्रत्येक शेडसाठी मिळू शकेल दहा लाखांचा निधी. नाशिक जिल्ह्यात वन विभागाला हवेत जिल्ह्यासाठी पाचशे पिंजरे, सोळा कोटी रुपयांचा प्रस्ताव, निधीसाठी शासनाला साकडे. राज्यात थंडी कमी राहणार. राज्यातील किमान तापमानात लक्षणीय वाढ. राज्यातील काही भागात पावसाला पोषक हवामान आहे, त्यामुळे थंडी कमीच राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. शेतकरी कर्जमाफीची प्रक्रिया सुरू, योजना बंद न करता लाडक्या बहिणींना स्वावलंबी बनवणार, एकनाथ शिंदे यांची ग्वाही. महायुती शासनाने लाडकी बहीण योजनेसह महिलांना एस टीमध्ये पन्नास टक्के सवलत, मुलींना उच्च शिक्षण मोफत अशा अनेक योजना समाजासाठी सुरू केल्या. शेतकऱ्यांची कर्जमाफी आपण करणारच आहोत, याबाबत निर्णय घेतलेला आहे, त्याची देखील प्रक्रिया सुरू असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलं. सिल्लोड तालुक्यातील टाकळी जीवरग परिसरात नुकसानीपोटी एक्केचाळीस कोटींचा निधी वर्ग, अतिवृष्टीने नुकसान, रब्बी पिकांसाठी हेक्टरी दहा हजार रुपयांची मदत. दीडशेचा शेवगा थंडीमुळे झाला पाचशे रुपये किलो, पाच हजार नव्हे आता पाचशे किलो शेवग्याची आवक. गेल्या आठवड्याभरापासून शेवग्याची आवक कमी झाली. एरवी बाजारात दररोज चार ते पाच हजार किलो शेवग्याची आवक होते. सध्या बाजारात केवळ चारशे ते पाचशे किलो शेवग्याची आवक होत आहे. मोखाडा परिसरात शेक शेकोटीसाठी आलेल्या मुलावर बिबट्याचे झेप, कुटुंबियांनी आरडाओरड केल्याने जीव वाचला. मोखाडा तालुक्यातील खोज गावातील घटना. खामगाव परिसरात सीसीआयच्या नऊ केंद्रांवर केवळ दहा हजार क्विंटल कापसाची खरेदी.
सिद्धेश्वर धरणातून रब्बीसाठी पाणी पाळ्यांना हिरवा कंदील, आजपासून पहिली पाळी सुरू, साठ हजार हेक्टरला दिलासा मिळाला. साखरेच्या एम एस पीत वाढ होणार, तब्बल सात वर्षांनंतर केंद्राकडून निर्णयाची शक्यता, इथेनॉलच्या दरात देखील वाढ होईल. अहिल्यानगर जिल्ह्यात बिबट्यांवर जमिनीबरोबरच आकाशातून करडी नजर, ड्रोनद्वारे बिबट्यांच्या हालचालीवर लक्ष, वन विभाग सतर्क, गावोगावी जनजागृती. नाशिक जिल्ह्यात गावरान कांद्याचे भाव पाडण्यासाठी लाल कांदा आवकेची बनावाबनवी. गावरान कांद्याचे भाव वधारण्याचे चिन्हे असताना भाव पाडण्यासाठी नाशिक जिल्ह्यात लाल कांद्याची मोठी आवक होत असल्याची अफवा जाणीवपूर्वक पसरली जात आहे. प्रत्यक्षात वस्तुस्थिती तसं नसल्याचे निष्पन्न झाले असून शेतकऱ्यांनी सदर अफवेला बळी पडू नये असं आवाहन स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने करण्यात आले आहे. कोल्हापूर परिसरात उसाला तुरे, बळीराजा चिंतेत, बदलत्या हवामानाचा परिणाम, पीक निस्तेज, वजनात घट होण्याची शक्यता. आता अभ्यास नव्हे तर कृतीची वेळ, बिबट्या आणि मानव संघर्ष टोकाला, नियंत्रणासाठी नसबंदीसह अन्य उपाय गरजेचे. अकोला जिल्ह्यातील एकशे चौऱ्याहत्तर घरकुलांना मिळाली मंजुरी, पंतप्रधान आवास योजनेचा दुसरा टप्पा, दहा प्रस्ताव रद्द झालेत. मोर्शी तालुक्यात बँकांचा संत्रा फळ पीक विमा घेण्यास नकार, राष्ट्रवादी काँग्रेसचा आंदोलनाचा इशारा, शेतकरी विरोधी कृत्य करणाऱ्या बँकांवर कारवाईची मागणी. भोकरदन तालुक्यातील भायडीत शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण, बिबट्याच्या भीतीने दोन दिवसांपासून शेतकरी गायब, पिकांना पाणी देता येईना. रामटेक तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या शीतलवाडी येथील यंदा धानाची विक्रमी आवक, प्रतिखंडी चार हजार तीनशे रुपयांचा दर पार, सभापती किरमान पांडे यांचं उत्तम नियोजन. केंद्राकडून फक्त पाच बिबट्यांच्या नसबंदीला परवानगी, राज्यात पाच हजार बिबट्यांचा बंदोबस्त कसा करायचा, वन विभाग पेचात. अहिल्यानगर जिल्ह्यात राहुरी आणि संगमनेर येथे दोन प्रशिक्षित रेस्क्यू टीम तैनात, बिबट्यांना तात्काळ जेरबंद करण्यासाठी. व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.